मित्रांनो, मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजे priya bapat. प्रिया सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ती सोशल मीडियावर काम व वैयक्तिक आयुष्यातील खास क्षणांचे अपडेट चाहत्यांना देत असते. प्रियाने तेरा वर्षापूर्वी अभिनेता उमेश बापटशी लग्न केलं होतं. हे जोडपं मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडपं आहे. लग्नाला तेरा वर्षे होऊनही त्यांना आतापर्यंत बाळ नाही. यावरून लोक खूप प्रश्न विचारतात, असा खुलासा प्रियाने एका मुलाखतीत केला आहे. लग्नाला इतके वर्षे झाले आहेत तर बाळाबद्दल तुला विचारलं जात असेल, ते प्रश्न कसे हाताळतेस, असा प्रश्न एका मुलाखतीत प्रियाला विचारण्यात आला. त्यावर प्रिया म्हणाली, तुमचं लग्न झालं असेल व तुम्हाला बाळ असेल तरच तुमचं आयुष्य पूर्ण होतं असं लोकांना का वाटतं? काही महिला आहेत ज्यांना मूल नको आहेत आणि त्या आनंदी आहेत, तरी त्यांना त्यांचं आयुष्य पूर्ण आहे असं वाटतं. माझ्या आणि उमेशच्या कपल फोटोंवर तुम्हाला बाळाबद्दल विचारणाऱ्या कमेंट दिसतील. उमेशच्या फोटोंवर या कमेंट नसतात. अर्थात मी महिला असल्याने ही अपेक्षा माझ्याकडूनच आहे, पण मला जेव्हा वाटेल की बाळ नको आहे तेव्हा मी करेल. जर मला बाळ नको असेल तर मी नाही करणार, असं म्हणत तिने आपल्या चाहत्यांना उत्तर दिलं आहे. मात्र तुम्हाला priya bapat ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.